नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी संपली आणि तोच आपल्या देशातल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे कुठल्या ना कुठल्या निवडणुकीचा धुरळा उठायला सुरुवात होते. म्हणजे एकाचे नगाडे शांत झाले आणि दुसऱ्याचे वाजायला सुरुवात झाली. आता राज्यभरामध्ये विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोकण पदवीधरची निवडणूक घोषणा होताच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं एक वेगळा स्फोट घडवला आहे आणि तो स्फोट आहे म्हणजे आपल्या उमेदवाराची घोषणा करून टाकली. अभिजित पानसेंना कोकण पदवीधरसाठी उमेदवारी दिलेली आहे. आता गंमत अशी आहे की या मतदारसंघावर भारतीय जनता पक्षाचे निरंजन डावखरे यांचं आता वर्चस्व आहे. म्हणजे मनसेनं सरळ सरळ भाजपशी पंगा घेतलेला आहे. याच विषयावर म्हणजे पहिल्यांदा निवडणुकीत पाठिंबा दिला आणि याच विषयावर आता मनसेची भूमिका स्पष्ट करण्यासाठी आपल्या सोबत आहेत मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन. स्वागत आहे काका आपलं अनालायझरमध्ये, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आतापर्यंत आपण वेगवेगळ्या विषयावर बोललो, पण आता थेट मनसे आणि मनसेची भूमिका या विषयावर प्रवक्ते म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. मनसेने आपला उमेदवार कोकण पदवीधरसाठी घोषित केलाय, पानसेना उमेदवारी घोषित केली आहे. एकदम उमेदवारी घोषित करून चर्चेची दारं बंद, युती संपली.
तुम्ही स्फोट हा विषय काढला.
हम्म
आम्ही लोकसभेला केवळ आणि केवळ माननीय मोदींना पाहून देश आणि हिंदू धर्मासाठी म्हणून बिनशर्त पाठिंबा दिला. आमचा पहिला स्फोट होता. अभिजित पानसे पदवीधर निवडणूक लढवणार आहेत हे फार पूर्वीपासून ठरलं होतं. तशी आम्ही तयारी पण सुद्धा केली होती, नाव नोंदणी केली होती. त्याच्यामुळं हा स्फोट वगैरे काही नाही, आमची तयारी झाली होती आणि आमचा पाठिंबा फक्त मोदी साहेबामुळे होता. त्याच्यामुळे आता आम्ही स्वतंत्र आहोत. वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजल्यानंतर म्हणजे वीस मेला मतदान
म्हणजे लोकसभा निवडणूक संपली आणि तुमचा भाजपला मोदींना दिलेला पाठिंबा संपला.
संपला, सध्या तरी संपला.
म्हणजे आता तुमचा सध्याच्या घडीला भाजपशी तसा नैतिक अनैतिक मुद्दा व मुद्द्यांवरचा
नाही नाही, आमचा अनैतिक असा काही नसतो, नैतिकच आमचा पाठिंबा असतो. पण सध्या तरी त्या बाबतीत कुठली चर्चा नसल्यामुळे आम्ही आमचा उमेदवार जो आमचं पूर्वीपासून ठरलं होतं की कोकण पदवीधर आपण लढवायचं, त्या दृष्टीने आम्ही तयारी सुद्धा केली होती, नाव नोंदणी केली होती. त्या तयारीला पाहून आम्ही आमचा उमेदवार उभा केला ना अभिजित पानसेला उभा करायचं पूर्वीपासून ठरलं होतं.
थोडं स्पष्ट विचारतो, संपली सुपारी?
तुम्ही सुपारी याला असं कसं म्हणता येईल?
नाही, जे तुमच्यावर आरोप होतोय, मी नाही करतोय, जे आरोप होतो तो.
काय सर त्याचा काय संबंध आहे?
हम्म
काय म्हणलं सुपारीचा आरोप काय?
तसं तुम्ही मागच्या वेळेला सुपारी घेतोच असं म्हटलेलं होतं आम्ही.
आम्ही हिंदुत्वाची सुपारी घेतली, आम्ही महाराष्ट्र धर्मरक्षणाची सुपारी घेतली.
हो ते हा तेच तेच
आमच्या दोन सुपाऱ्या कायम आहेत आमच्याकडं.
बर, मग आता या निवडणुकीत उमेदवार उतरवून तुम्ही तुमच्या अटी शर्ती पहिल्यांदा टाकलेल्या आहेत, म्हणजे पहल तुमच्याकडून आहे. चर्चा होणार आहे का? या सगळ्यापेक्षा महत्वाची गोष्ट, विधान परिषदेच्या मुद्द्यावर चर्चा भाजपसोबत शिवसेनेसोबत ती होणार आहे का?
आता कसं आहे चर्चा, आता कसं आहे की भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना शिंदे गट यांना काय वाटतंय आम्हाला माहित नाही, पण आमचा स्वतंत्र पक्ष आहे, आम्हाला आमचा पक्षाचा जनाधार वाढविण्याचा पूर्ण हक्क आहे आणि आम्ही प्रत्येक वेळा पाठिंबा देऊतच असं कुणी गृहीत धरू नये म्हणून आम्ही आमचा उमेदवार उभा केला आहे. तरुणामध्ये राजसाहेबाची फार मोठी क्रेज आहे आणि त्याचा आम्ही निश्चित फायदा घेऊ.
एक प्रश्न असा आहे की खूप वेळेला बघितलंय राज ठाकरेंनी उमेदवारी न देता निवडणूक लढवायचीच नाही असा निर्णय अनेक वेळेला घेतलेला आहे आणि आणि आता अगदी निवडणुकीच्या तोंडावर पहिल्यांदाच आपली उमेदवारी घोषित करून टाकली.
कधी कधी नाही, कधी कधी निवडणुकीचा आवाका, आपली तयारी, कार्यकर्त्याची मनस्थिती ह्या सगळ्या गोष्टींचा राजसाहेबाला विचार करावा लागतो. पण कोकण पदवीधरची तयारी आम्ही फार पूर्वीपासून करतो. लोकसभेमुळे त्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या होत्या, त्या आता लागल्या, त्याच्यामुळे आमची तयारी पूर्वीपासून होती आणि पूर्वीपासून अभिजित पानसेच हे उभा राहतील हे ठरलेलं होतं. आज फक्त राजसाहेबांनी त्याची घोषणा केलेली आहे.
एक छोटा प्रश्न, ही चर्चेच्या तयारीची पहिली झलक आहे का? कोकण आम्ही घेणारच आणि मग बोला, असं असा अशा अटी शर्तीसाठी हे केलं गेलंय का?
मला सांगा ना की जर कोकण पदवीधर मतदारसंघात जर भारतीय जनता पक्षाने आम्हाला पाठिंबा दिला तर काय बिघडलं? जसा लोकसभेत आमचा पाठिंबा हवा होता, आम्हाला सुद्धा वाटेल की भारतीय जनता पक्षाने संधी द्यावी. जसं निरंजन डावखरे तरी त्यांचे मूळ कुठले उमेदवार आहेत, ते राष्ट्रवादीतून इकडून तिकडून फिरून भारतीय जनता पक्षात आलेले आहेत.
हो,
आणि जसं आम्ही काय देशहित डोळ्यासमोर ठेवून लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला, तसं महाराष्ट्रहित डोळ्यासमोर ठेवून, पदवीधरांचे प्रश्न डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने आम्हाला पाठिंबा द्यावा अशी आमची इच्छा आहे, आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
तुम्ही चर्चेची दारं आणि युतीची दारं कायम खुली ठेवलेली आहेत का?
चर्चा आणि युतीची दारं ही कायम खुली असतात, फक्त समोरचा माणूस येऊन चर्चा करायला तयार असतो का नाही याच्यावरती अवलंबून आहे.
नाही, तुम्ही मध्ये टाळी देण्यावर झालं होतं की टाळी बिळी काही नसते असं झालं होतं. इथे ती टाळी देण्यासाठीचा तुमचा हात तयार आहे का? कारण अशा उमेदवारी घोषित करून चर्चा सुरू जाऊ जाऊ शकते.
आम्ही टाळी द्यायची म्हणजे काय, भाजपला काय अपेक्षित आहे? आमचं तर म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाने टाळीने दोन्ही हाताने स्वतः टाळ्या वाजवून आमच्या उमेदवाराचं स्वागत केलं पाहिजे.
जर हिंदू धर्मासाठी आणि देशाच्या स्वाभिमानासाठी आम्ही मोदीजीला पाठिंबा देऊ शकतो, तसं महाराष्ट्र धर्मासाठी भारतीय जनता पक्षानं पदवीधर मध्ये आम्हाला पाठिंबा दिला तर काय हरकत आहे?
पुढे विधानसभेची निवडणूक ही तीन चार महिन्यात होणार आहे. विधानसभेची निवडणूक ही तीन चार महिन्यात होणार आहे. यावेळी मनसेच्या डोक्यात काय आहे, म्हणजे अधिकृत भूमिका काय आहे मनसेची?
तुम्ही जर पाडव्याला मान्य राजसाहेबाचं भाषण ऐकलं असेल तर त्यांनी स्पष्ट शेवटी एक वाक्य बोललं की तुम्ही आता विधानसभेच्या तयारीला लागा.
हम्म
आता भविष्यात काय होईल याची भविष्यवाणी मी करू शकत नाही, पण आम्ही आमची तयारी करतो. काही सन्मानजनक वाटाघाटी झाल्या तर सोबत, नाही झाल्या तर स्वतंत्र.
म्हणजे वाटाघाटी या शब्दात वाटा की घाटी
नाही, वाटा पाहिजे. आता आम्ही घाटा घेणार नाहीत, आम्हाला तर वाटा पाहिजे.
दोन्ही आहे ना, वाटाघाटी या शब्दात.
नाही नाही, आम्हाला वाटाच पाहिजे. आमचा घाटा होण्याचा काही प्रश्नच नाही ना.
नाही, तो आता तो तो निवडणुकांच्या मधून होत आलेला आहेच आहे.
नाही नाही, तो
तेरावरून एक वर मनसेची जी घसरण झाली.
हे पहा, प्रत्येक वेळा लोक तेराहून एक वर म्हणतात, पण जवळपास वीस ठिकाणी आम्ही दुसऱ्या क्रमांकावर होतो, ते लोक विसरतायत. माझी माहिती कमी जास्त आकडा असू शकतो. आम्हाला काही ठिकाणी चांगली मतं पंधरा हजार, सोळा हजार, वीस हजार मतं पडलेली आहेत. याच्याकडे सोयीस्करपणे लोक डोळेझाक करतायत. त्या मतदाराला पुन्हा आम्हाला जागृत करायचं आहे ना, आम्हाला आमचा जनाधार वाढायचा आहे. आम्ही जर कुठलाही पक्ष जर स्वतःचा जनाधार वाढवायचा असेल तर त्याला निवडणूक लढवावीच लागते.
तुम्ही मगाशी बोलता बोलता अं, ह्यांचा डावखरेंचा उल्लेख केला होता, ते कुठे मूळ भाजपचे आहेत? निरंजन डावखरे ते राष्ट्रवादीतून आलेले आहेत. भाजपत जशी बाहेरून आलेल्यांची संख्या मोठी आहे तशी मनसेत सुद्धा न टिकणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या मोठी आहे.
नाही, असं काही नाही.
म्हणजे झालेल्या भूतपूर्व आमदारांच्या पैकी कोणीही आता मनसेत आहे अशी स्थिती दिसत नाही. कोणी भाजपत गेलंय, कोणाचं राजकारण संपलंय, कोणी कुठे निघून गेलंय, कोणी कुठे निघून गेलंय, कोणी अचानक राष्ट्रवादी पकडली आहे. ही ही स्थिती
नाही, माझ्या माहितीप्रमाणे तशी संख्या फार तुरळक आहे. मला एक, एक दोन लोकांचा उल्लेख सोडला तर तसं फार काही कोणी बोल.
नाही. तुम्ही ज्या मराठवाड्यात आहात तिथले हर्षवर्धन जाधव असतील जे आमदारांच्या यादीमध्ये होते, तुम्ही ज्या Mumbai चा उल्लेख करता तिथले सांगळे जे मनसेचे आमदार होते, आपण वांजळे यांच्या पत्नी पुढे राष्ट्रवादीकडून लढायला गेल्या, त्या पुढे मनसेमध्ये आल्या नाहीत.
त्याचं कारण एक असं आहे की हर्षवर्धन
कदम आहेत जे भाजपत गेले,
हर्षवर्धन विषयी खात्री स्वतः हर्षवर्धन देऊ शकत नाही. तर कुठलं
तो तो मुद्दा चर्चेचा नाहीच. हा,
मुद्दा असा झाला की सत्ता नसताना एखाद्या पक्षात काम करण्यासाठी जो संयम, जो धैर्य लागतं ते माणसात नाही, आणि समोर सत्ताधारी पक्ष जर काही प्रलोभनं दाखवत असेल तर लोक स्वाभाविक त्याकडे आकृष्ट होतात. आता मी जर असं म्हणलं की मूळ भाजपचे कोण आहेत Mumbai मध्ये, हा एक प्रश्न कदाचित भाजपच्या नेत्यांना आवडणार नाही.
हम्म.
तसे मूळ भाजपचे कोण आहेत Mumbai मध्ये? कोणीच नाहीत. माझे शेकडो नावं सांगतो, त्या घरी बसलेत.
हम्म.
बाहेरून आलेल्या लोकांचा बोलबाला आहे. तर त्याच्यामुळं पक्षात किंवा राजकारणात लोक असे येत जात असतात, जे लोक सोबत आहेत त्यांच्यासह राजकारण करायचं असतं, त्यांच्या जीवावर राजकारण करायचं.
तशी तशी सगळ्याच पक्षाची स्थिती असते की नव्या आलेल्या माणसांचं, जर तुम्हीच मागं म्हणाला होत की उद्धव ठाकरेंचा पक्ष हा आता सुषमाबाईंचा पक्ष म्हणून ओळखला जातो,
विनोदाचा भाग नाही, ते वस्तुस्थितीचा भाग आहे की ग्रामीण भागात त्याच्यावर फार अशी चर्चा चालू आहे. पण नेहमी एक लक्षात घ्या की मूळ जे कार्यकर्ते असतात, जे कसलाही स्वार्थ नाही, कसलाही निवडणुकी, त्याच्यावर पक्ष चालत असतो. त्याच्यामुळे कोण आलं कोण गेलं, प्रत्येकजण काही आपल्या वैयक्तिक महत्वाकांक्षा पूर्ण नाही झाल्या तर पक्ष बदलतो. त्याच्यामुळं अशा इकडे तिकडे जाणाऱ्याची संख्या मूळ असते. मी डावखऱ्यांचा एवढ्यासाठी उल्लेख केला की मूळ जागा ती भारतीय जनता पक्षाची होती हे मला मान्य आहे, पण मूळ तिथला जो भारतीय जनता पक्षाचा कोणी त्यात उभाच नाही. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला आम्हाला ती जागा सोडायला काय हरकत आहे असं आमचं मत आहे.
उद्या माघार नाहीच आहे,
मी काय म्हणलं, उद्या नेतृत्व काय निर्णय घेईल हे माहीत नाही, पण अभिजित पानसेला निवडणुकीत उतरवायचा हा निर्णय होऊनच सहा महिन्यापासून त्याची तयारी आमची चालू होती.
त्यामुळे आता अभिजित पानसे ही निवडणूक लढतील.
नक्की सध्या तर लढतील. आता उद्या काय चर्चेतून काय होईल काय सांगता येत नाही, पण अभिजित पानसेच्या नावाची घोषणा झाली म्हणजे अभिजित पानसे ते निवडणूक लढतील हे निश्चित आहे.
अभिजित पानसे यांच्या निवडणूक लढण्याची घोषणा ही भारतीय जनता पक्षाला आता आपल्या मित्रांना पटविण्यासाठीच्या अधिकाधिक प्रयत्नांची आवश्यकता आहे हे दाखवणार आहे. आता यात आपल्या बाहेरून आलेल्या माणसांना खुश करायचं की मनसेला खुश करायचं हा निर्णय आता भारतीय जनता पक्षाला घ्यावा लागणार आहे. बघूया भारतीय जनता पक्षाची युती ही टिकणार आहे की विधानसभेच्या वेळेला वेगळंच काही चित्र आपल्या समोर येणार आहे. खूप खूप आभार काका, धन्यवाद.